नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भाजप केंद्रात आणि राज्यात सुद्धा दिसणार नाही, हुकुमशाही कारभाराला जनता कंटाळली. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांना विश्वास. कोरेगाव येथे प्रचाराचा भव्य शुभारंभ. केंद्रात आणि राज्यात सरकारची सर्वत्र हुकुमशाही सुरू असून सर्वसामान्यांची गळचेपी केली जात आहे. सर्वसामान्य जनता आता पेटून उठली आहे. भाजपच्या चारसो पारच्या घोषणेला पूर्णपणे कंटाळली आहे. देशात दोनशे तीसच्या वरसुद्धा भाजप जाऊ शकणार नाही. सर्वत्र परिवर्तनाची लाट आहे. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडी नेत्रदीपक यश मिळेल. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यातून सर्वसामान्यांची तुतारी निश्चितपणे संसदेत वाजेल असा विश्वास माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. लोकसभा मतदारसंघातील इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या कोरेगाव शहरातील प्रचाराचा शुभारंभ रविवारी सकाळी साडेदहा वाजता ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिराच्या आवारात मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विजयराव कनसे, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत चव्हाण, पंचायत समितीचे माजी सभापती संजय झंवर, माजी सदस्य प्रतिभाताई बर्गे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भास्कर कदम, किशोर नानासाहेब बर्गे, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश बर्गे, तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे, शहर प्रमुख अक्षय बर्गे, अमरसिंह बर्गे, नगरसेवक प्रीतम बर्गे, गणेश धनावडे, नवनाथ बर्गे यांच्यासह सहप्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार शशिकांत शिंदे यांनी तडाखेबंद भाषण करत विरोधकांवर जोरदार टीका केली. मी जर मुंबई बाजार समितीत घोटाळा केला असता तर आज इथं दिसलो नसतो. मी अन्य घोटाळेबाजाप्रमाणे भाजपमध्ये गेलो असतो, अशी कोपरखळी मारत आमदार शशिकांत शिंदे यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू असलेल्या भाजपच्या हुकुमशाही कारभाराचा पर्दाफाश केला. सर्वसामान्य जनता, महिला आणि युवकांनी ही निवडणूक हातात घेतली असून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात महाविकास आघाडीला प प्रचंड पाठिंबा मिळत आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजप या निवडणुकीत यश मिळवणार नाही असा विश्वास यांनी व्यक्त केला. यावेळी advocate Vijayrao Kanse, Dinesh Barge, Pratibhatai Barge, Sanjay Pisal, C R Barge, P S Pawar sir, Amarsingh Barge, Pritam Barge, Ashok Bhosale आदींसह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. गणेश होळ यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. किशोर नानासाहेब बर्गे यांनी आभार मानले. यावेळी विविध पक्ष संघटना आणि आघाडीच्या वतीने आमदार शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारीला पाठिंबा देणारी पत्रे देण्यात आली. कार्यक्रमास इंडिया महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये पूर्णपणाने आपल्याला यापुढे बहुमत मिळत नाही, वातावरण चांगलं नाही. त्यातच सात मे रोजी विदर्भ मराठवाड्याची निवडणूक झाली, आता सात मे रोजी आपली निवडणूक होते. महाविकास आघाडीचा उमेदवार घ्यावा, त्यामध्ये पक्षस्तरावर बैठका चालू होत्या आणि त्या प्रत्येक बैठकीला मी उपस्थित होतो आणि वेगवेगळ्या प्रकारची नावं समोर येत होती. पण आजपर्यंतच्या झालेल्या यशवंतराव चव्हाणांच्या या भूमीमधल्या निवडणुकीला सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी पुरोगामी विचाराला आणि चव्हाण साहेबांच्या विचाराला प्राधान्य दिलं. राज्यातल्या अनेक जिल्हे त्यांचे बुरुज ढासळले, फक्त एकमेव अपवाद होता तो सातारा जिल्हा होता. अनेक वेळा आक्रमण होऊन सुद्धा हा सातारा जिल्हा अबाधित राहिला, तो एकसंगती असलेल्या विचारामुळे राहिला. आणि म्हणून अशा प्रकारचा हा जिल्हा आपल्याकडे आला पाहिजे. आणि हा सातारा जिल्हा आला तर या जिल्ह्याचा नावामध्ये एवढा दबदबा आहे, तो हा जिल्हा आल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं. अशा प्रकारची रणनीती बुद्धिवंत असलेल्या भाजपच्या लोकांनी या ठिकाणी केली. गेल्या वर्षभरामध्ये पक्ष आणि नेते पुढं कागदोपत्री आज महायुतीच्या माध्यमातून सर्वात बलस्थान असलेला सातारा जिल्हा दाखवला गेला. बरेच नेते गेले आणि अशा वेळा लढाईचं कोण अशा प्रकारची परिस्थिती होती. त्यामध्ये श्रीनिवास पाटील साहेबांसारखं नेतृत्व होतं, त्यांनी गव्हर्नर झाल्यानंतर सुद्धा पक्षाच्यासाठी निवडणूक लढवली आणि तुम्ही सर्वांनी त्यांना ऐतिहासिक मतांनी निवडून दिला. चव्हाण साहेबांचा जिल्हा त्यावेळेला सुद्धा तुम्ही अबाधित ठेवला. मग अशा वेळेला सुनील माने असतील, बाळासाहेब पाटील असेल, मी असेल, सत्यजित पाटणकर असेल, सांगत बाबा पाटील असेल, अशी नावं चर्चेला आली आणि त्यामध्ये पृथ्वीराज बाबांचं नाव सुद्धा चर्चेला चर्चेला आलं. त्या सर्वांची नावाची चर्चा करत असताना सगळ्यात जर समोर अमुक उमेदवार असेल तर कोण प्रबळ असायला पाहिजे, त्याला श्रीनिवास पाटलांचं नाव परत आम्ही सर्वांनी अंतिम केलं. कारण कराड आणि पाटणचा निर्णायक असलेलं मतदान हे इतिहास घडवू शकतं अशा प्रकारची परिस्थिती चर्चा झाली. आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या असलेल्या प्रकृतीचं कारण दिलं, ही वस्तुस्थिती आहे, बाहेर काही चर्चा असली तरी त्र्याऐंशी वर्ष झाल्यानंतर दिल्लीमध्ये जाणं, काही महिन्यापूर्वी त्यांच्या असलेल्या पत्नीचं निधन झाल्यानंतर त्यांना सारखा प्रकृतीची काळजी घ्यावी लागत असल्यामुळे त्यांनी असमर्थता व्यक्त केली. त्याचा मगाशी उल्लेख झाला. ते लढणारा कार्यकर्ता. आमचे बरेच कार्यकर्ते मला म्हणत होते, तर खाली पण वातावरण चांगलं बदलतंय. अडीच तीन वर्षाचा सासुरवास सगळ्यांनी भोगलेला असल्यामुळे सगळ्यांना कळायला लागलं की आता बदल करायचा आहे.
आणि खाली सरकार पण राज्याचं बोलले, ताईंचा मला फोन आला, त्यांना कुणकुण लागली की माझं नाव येत आहे. बऱ्याच लोकांनी मला फोन केला आणि बोलले की साहेब खालीच लढायचं, वरती जायचं नाही. बोले सरकार बदललं की मागच्या पाच मधला आकडा तुमचा परत संधी होईल आणि परत मंत्री व्हावं. श्रीनाथ पाटलांचं नाव परत आम्ही सर्वांनी अंतिम केलं, कारण कराड आणि पाटणचा निर्णायक असलेलं मतदान हे इतिहास घडवू शकतं अशा प्रकारची परिस्थिती चर्चा झाली. आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या असलेल्या प्रकृतीचं कारण दिलं, ही वस्तुस्थिती आहे, बाहेर काही चर्चा असली तरी त्र्याऐंशी वर्ष झाल्यानंतर दिल्लीमध्ये जाणं, काही महिन्यापूर्वी त्यांच्या असलेल्या पत्नीचं निधन झाल्यानंतर त्यांना सारखा प्रकृतीची काळजी घ्यावी लागत असल्यामुळे त्यांनी असमर्थता व्यक्त केली. त्याचा मगाशी उल्लेख झाला. ते लढणारा कार्यकर्ता. आमचे बरेच कार्यकर्ते मला म्हणत होते, साहेब खाली पण वातावरण चांगलं बदलतंय, अडीच तीन वर्षाचा सासरवास सगळ्यांनी भोगलेला असल्यामुळे सगळ्यांना कळायला लागलं की आता बदल करायचा आहे. आणि खाली सरकार पण राज्याचं बोलले, ताईंचा मला फोन आला, त्यांना कुणकुण लागली की माझं नाव येत आहे. बऱ्याच लोकांनी मला फोन केला आणि बोलले की साहेब खालीच लढायचं, वरती जायचं नाही. बोले सरकार बदललं की मागच्या पाच मधला आकडा तुमचा परत संधी होईल आणि परत मंत्री व्हावं. आणि मी पण शेवटपर्यंत सांगत होतो की मी लढणार नाही, आणि काही लोकांचा हिशोब ह्याच जन्मी चुकता करावा अशी माझी इच्छा होती. पण मी सांगतो, ज्यावेळेला पक्षाची बैठक झाली आणि सांगितलं की आता निवडणूक ही देशाच्या हिताच्या महत्वाची आहे, एक एक जागेच्या बाबतीमधल्या महत्वाच्या प्रमाणे निर्णय घेणं गरजेचं आहे. माणसाच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष आहे, पण स्ट्रॉंग पर्याय असल्याशिवाय या निवडणुकीला तेवढं वेटेज येणार नाही. मग महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी बसले आणि माझ्या नावाची चर्चा केली. आणि ज्यावेळेला चर्चा झाली तेव्हा मी पवार साहेबांकडे मला बोलवलं, मी तेव्हा त्यांना सांगितलं, साहेब कोण नसेल हा शशिकांत शिंदे पक्षासाठी आणि या राज्यासाठी उभा राहायला तयार आहे, अशा प्रकारची मी ग्वाही दिली. आणि त्यावेळेला निवडणुकीच्या माध्यमातून माझं नाव जाहीर केलं. अकरा तारखेला मला फोन आला की तुम्हाला निवडणूक लढवायची.
बारा तारखेला अकरा तारखेला संध्याकाळी पवार साहेबांचा निरोप आला की पंधरा तारखेला मी फॉर्म भरायला येतो. बारा तेरा चौदा तीन दिवसाच्या कालावधीमध्ये जिल्ह्यातलं असलेलं, कारण पहिलाच फॉर्म आपला राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून भरत असताना अख्ख्या जिल्ह्याची यंत्रणा आणि लोकांना आणणं एवढं सोपं नव्हतं, पण एक उमेद होती आणि विश्वास होता. आणि आमच्या सगळ्या आघाडीच्या लोकांनी बैठक केली. पंधरा तारखेला ज्यावेळा या ठिकाणी फॉर्म भरायची सुरुवात करण्याच्या बाबतीत मला निर्णय झाला, मला अभिमान आहे लोकांनी ज्यावेळा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला पाहिला, बरेच अडथळे होते. आज काय मी त्याच्यावर बोलणार नाही. अगदी माणसं तिथं पोहोचू नये याच्या संदर्भात सुद्धा काळजी घेतली जात होती. कधी नव्हते पोलीस एवढे अलर्ट होते की विसापूरच्या आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये कधी नव्हते एवढे गाडी चेक करायला लागले. जसे काय सभेला येणारी माणसं नोटाच्या बॅगात घेऊन येणार होते. मला लोकांचे फोन आल्यानंतर मी त्यांना फोन केला, विचारला असं का करताय? नाही, आम्ही चेकिंग करतोय. दोनशे गाड्या चेकिंग करेपर्यंत एक वाजेपर्यंत पोहोचतील का? म्हणजे कशा प्रकारे प्रशासनाची यंत्रणा राबवायचं आणि हे पार पडू द्यायचं नाही, ही कूटनीती चालू झाली. बॉम्बे रेस्टॉरंट आणि ह्या परिसरामध्ये दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या अंतरावर बॅरिकेड लावले गेले आणि गाड्या आतमध्ये सोडल्या नाही. एवढ्या रणरणत्या उठणार. मी आजही म्हणतोय की त्या दिवशी जे टेम्परेचर होतं त्याच्यानंतरचं टेम्परेचर चेक करा. चार चार किलोमीटर अंतरावर सुद्धा लोक उत्स्फूर्तपणाने आले आणि प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये. आणि मला अभिमान आहे, ज्या नेत्यासाठी आणि ज्या हितासाठी आपण निर्णय घेतो तो नेता माझा अडीच तास त्या ट्रक त्या रथावर अडीच तास ठामपणाने उभा राहिला. त्या ठिकाणी मला सगळं मिळालं असं मी ठामपणाने सगळे होते, पृथ्वीराज बाबा होते, नितीन बानगुडे पाटील होते, आपण सगळे होता. माणसं अशी आली नव्हती, माणसं उत्साहाने आली होती, सगळे अडथळे पार करत आले होते. आणि त्या दिवशी झालेली ही रॅली, त्यानंतर मी प्रत्येक भागामध्ये गावामध्ये मी अतिशयोक्तीपणा आणि मला गर्व नाही, पण लोकांचा आणि जनतेचा प्रतिसाद बघितला. एक एक कार्यकर्ता ज्याचा काही संबंध नसतो पण तो पण जाऊन स्वतःहून आता लोकांकडे जातोय आणि तिथून मला फोन करतोय, साहेब इथून मी आलोय, त्यांचं काम करायला सांगितलं, यांना तुम्ही बोला. या अदृश्य अशा प्रकारच्या हजारो लोकांच्या कार्यकर्त्यांची शक्ती आहे ना, ही महाविकास आघाडीची ताकद आहे. आणि त्यावेळेला मी काल पोचण्यात तांब्यात होतो, कराड दक्षिणला होतो, पाटणमध्ये होतो, आता बाहेर फिरावं लागतंय.
खंडाळाला होतो, वाईला होतो, प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह आहे. ही निवडणूक तरुणांनी हातामध्ये घेतलेली आहे, ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. मी निमित्त आहे. त्यांना एक स्ट्रॉंग पर्याय पाहिजे होता, तो मी पर्याय उभा राहिलोय. समोर उमेदवार कोण आहे याच्याशी मला देणं घेणं नाही. माझा कोणत्या आमदाराशी वाद नाही, माझा कोणत्या खासदारांशी वाद नाही, माझा कोणत्या पक्षाशी वाद आहे तो फक्त भाजपशी आहे, त्या विचारसरणीशी आहे. परंतु ज्यावेळेला लोक निवडणूक हातामध्ये घेतात त्यावेळेला इतिहास घडत असतो. आणि आजही तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, तसाच प्रतिसाद अख्ख्या जिल्ह्यामध्ये मला पाहायला मिळतो. फक्त एवढंच सांगणार आहे, या सर्व घडामोडीमध्ये मगाशी ज्याला उल्लेख केला दिनेश अप्पांनी सुद्धा, आपण मी गेल्या पस्तीस चाळीस वर्ष मी राजकारणात आहे. पस्तीस चाळीस वर्षामध्ये माझ्या कुठल्याही प्रकारचा एखादा डाग लागला नाही. मी कमवायचा असेल तर फार कमवू शकलो असतो, अतिशयोक्तीपणा बोलत नाही.